भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर सुट्टीवर असलेल्या जवानांना तातडीने हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे अनेक जवान सीमेवर लढण्यासाठी परतत आहेत. असाच एक जवान सांगलीतून सीमेकडे रवाना झालाय. योगेश आलदर हा तीस एप्रिल रोजी लग्नासाठी चाळीस दिवसांची सुट्टी घेऊन सांगली या आपल्या गावी आला होता. पाच मे रोजी त्याचा लग्न सोहळा धूमधडाक्यात पार पडला. मात्र लग्नाची हळद उतरण्यापूर्वीच भारत पाकिस्तान युद्ध सुरू झाल्यानंतर नऊ तारखेला युद्धभूमीकडे रवाना होण्याचे आदेश योगेशला मिळाले. त्यानुसार योगेश हा देशसेवेसाठी हळदीच्या अंगानेच सांगलीतून रवाना झाला. तत्पूर्वी योगेशला त्याच्या कुटुंबाकडून आणि नातेवाईकांकडून भावनिक अशा पद्धतीनं निरोप देण्यात आला. विशेषतः नवविवाहित पत्नी आणि कुटुंबाकडून ओवाळणी करत देशसेवेच्या रक्षणासाठी योगेशला रवाना केले आहे. सांगलीच्या रेल्वे स्टेशनवर यावेळी भारत मातेच्या जयघोषात योगेशला निरोप देण्यात आला.
मी योगेश आलदर, मी भारतीय सैन्यामध्ये पाच वर्ष झाले. मी तीस तारखेला लग्नानिमित्त सुट्टी आलो होतो आणि पाच तारखेला लग्न झालं. लग्न झाल्यानंतर सात तारखेला मेसेज आला होता नऊ तारखेला घरातून निघण्यासाठी. तर मी श्री गंगानगर येथे ड्युटीसाठी आता आज जाणार आहे ड्युटीसाठी.
आज या ठिकाणी योगेश आलदर हा जवान लग्नाच्या सुट्टीसाठी आला होता. त्याचे लग्न दहा तारखेला झाले आणि पाच तारखेला झाले आणि सात तारखेला मेसेज आला की तुम्ही आता युद्धाची शक्यता दाट जास्त शक्यता आहे, त्यामुळं तुम्ही तिथं हजर राहावे म्हणून मेसेज आल्यानंतर योगेश आज रेल्वे स्टेशनवर सेवेसाठी तयार आहे. घरच्यांनी सुद्धा आनंदाने त्यांना निरोप दिलेला आहे आणि घरचे सुद्धा ही म्हणजे घरच्यांचे सुद्धा मानसिकता आहे की देशासाठी त्यांनी जावं ह्या हिशो ह्या उद्देशानं त्यांना आज आम्ही सर्वजण सोडायला आलो आहे. आणि योगेश लवकरच युद्ध युद्धात जिंकून परत लवकरच सांगलीत येईल अशा अपेक्षा बाळगतो आणि त्याला शुभेच्छा देतो.